हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's audio book. Barsaat a love story. ह्या कथेचे आपण आत्तापर्यंत 10 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात. बरसात:अ लव्हस्टोरी भाग 11. तो हॉस्पिटलच्या बाहेर त्याच्या कारला टेकून उभा होता. हातात मोबाईल होता. डोक्यात विचार चालू होते. शिवाचं जेलमध्ये असणं आणि माईंची त्याला व्याकुळ होऊन साथ घालणं त्याचं मन हेलावून टाकत होतं आणि त्यासोबतच त्याच्या मनातला विचार देखील पक्का होत होता. त्याने मोबाईल काढून एक नंबर डायल केला आणि आता एक दीर्घ श्वास घेतला. हॅलो. पलीकडून पहिल्याच रिंगला कॉल उचलला गेला आणि एका मुलीचा आवाज आला. तिची गरज आहे इथे. तो डायरेक्ट मुद्द्याचं म्हणाला. मला माहीत आहे, पण ती नाही रे ऐकणार. पलीकडून ती मुलगी हताशपणे म्हणाली. माई हॉस्पिटलमध्ये आहे, शिवाला साद घालते आहे. मला स्पष्टीकरण द्यायला वेळ नाही. काहीही कर, 2 दिवसात मला ती इथे मुंबईत हवी आहे. रिक्वेस्ट समज हवं तर. तो विनवणीच्या स्वरात म्हणाला. काय? त्या ठीक तर आहेत ना? ती घाबरून म्हणाली. सध्या तरी धोका टळला आहे. मी जास्त वेळ त्यांना सावरू शकत नाही. त्यांना शिवा त्यांच्या नजरेसमोर हवा आहे. ठीक आहे, मी प्रयत्न करून बघते, ती म्हणाली. तसा याने कॉल कट केला. मला माहीत आहे, भूतकाळात जे काही घडलं त्याने तू खूप जास्त दुखावली आहेस. पण पावनीनंतर तूच एक अशी आहे जी शिवायला समजावू शकते. माझं तर तो ऐकतच नाहीये. त्याच्यासाठीच तू दूर गेली होतीस आणि आता त्याच्यासाठीच तुला परत यावं लागेल, तो मनातच म्हणाला आणि त्याने एक दीर्घ श्वास घेतला. हॅलो, इकडून ते म्हणाले. कशी आहे ती? पलीकडून एका बाईचा आवाज आला. धोका टळला आहे, शुद्धीवर आली आहे ती. ते जरासे वैतागूनच म्हणाले. काय गरज होती तिला एवढं सगळं बोलण्याची? आपलं काम अजून झालं नाहीये, त्यामुळे त्याआधी जर ती मेली ना, एवढ्या वर्षांची मेहनत पाण्यात जाईल. लक्षात येते का तुमच्या? पलीकडून ती बाई रागात म्हणाली. इकडे त्यांनाही राग आला. मला अक्कल शिकवू नको. काय करायचं आणि काय नाही ते समजतं मला. तिला अटॅक येईल असं वाटत होतं का मला?
ते जरासे रागात म्हणाले. ते काहीही असो, पण इथून पुढे आता सांभाळून राहा. तो शिवाय जरी जेलमध्ये असला तरी तो जीवन बाहेर आहे हे विसरू नका. शिवाय शरीर आणि जीवन त्याचा आत्मा आहे, त्याच्यापासून सावध राहा. ती बाई त्यांना सतर्क करत म्हणाली. हा ठीक आहे, ठेव फोन आता, ते वैतागून म्हणाले आणि त्यांनी कॉल कट केला. रागात त्यांनी केसातून हात फिरवला. जसं ठरवलं तसं काहीच घडत नव्हतं. सगळे फासे उलटे पडत होते. त्यामुळे त्यांची चिडचिड होत होती. एवढ्या दिवस रचलेला डाव आता मोडतोय की काय अशी त्यांना भीती वाटत होती. ती रात्री उशिराच घरी आली. घरात आली तेव्हा तिची आई तिचीच वाट पाहत सोफ्यावर बसली होती. ती मात्र त्यांना सरळ इग्नोर करून तिच्या रूममध्ये जायला निघाली. तेवढ्यात त्यांचा आवाज तिच्या कानावर पडला आणि तिचे रूममध्ये जाणारी पावलं जागीच थांबले. थांब रती, किती वाजलेत? कुठे होतीस एवढा वेळ? त्यांनी थोडं चिडूनच विचारलं. तसं तिने डोळे बंद करून एक सुस्कारा सोडला. आई प्लीज, आत्ता काहीच नको. आणि मी आज पहिल्यांदा उशिरा आली आहे का? ती वैतागून म्हणाली. स्वतःचा नाही, निदान तुझ्या बाबांचा तरी विचार करत जा गं. तुझ्या काळजीत जागे असतात ते उशिरापर्यंत. आत्ताच जबरदस्ती गोळ्या देऊन झोपवलं आहे त्यांना. त्या तिच्यावर रागवत म्हणाल्या आणि त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. तसा तिने आता वैतागून केसातून हात फिरवला आणि तीही तिच्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये येताच तिने हातातला मोबाईल आणि छोटी पर्स बेडवर भिरकावली आणि तशीच बाथरूममध्ये शिरली. शॉवर चालू करून त्याखाली उभी राहिली. थंड पाणी अंगावर पडताच तिने डोळे बंद करून घेतले. थंड पाणी अंगावर पडत होतं. ती पूर्णपणे भिजली होती, पण तिला त्याची पर्वाच नव्हती. ती तशीच मटकन खाली बसली आणि तिने गुडघे पोटाशी घेऊन त्यात चेहरा खुपसला. का देवा, का एकदा त्रास देऊन तुझं भागलं नाही? का परत एकदा तू त्याच्यासमोर मला उभं करत आहेस? तिने चेहरा वर करत पुढे आलेले केस मागे घेत देवाजवळ तक्रार केली. तिच्या आत हृदयात खूप जास्त वेदना तिला होत होत्या. ज्या गोष्टीपासून ती लांब पळत होती त्याच त्या गोष्टी तिच्यासमोर येत होत्या.
वीरा दुपारी जे काही बोलली ते कितीही टाळण्याचा प्रयत्न केला तरी तिच्या कानात लाऊडस्पीकरसारखं घुमत होतं आणि त्याचमुळे तिची चिडचिड होत होती. जीव आतून जळत होता आणि त्यासोबतच जुन्या आठवणी तिच्या डोळ्यांसमोर पिंगा घालत होत्या, ज्याच्यापासून ती इतके दिवस दूर पळत होती. नशीब परत एकदा तिला तिथेच घेऊन जाऊ पाहत होतं आणि त्याचसोबत तिचा भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा झरझर करत तिच्या डोळ्यासमोरून निघून गेला आणि ती नकळतपणे थोड्या वेळासाठी भूतकाळात हरवून गेली. इथून पुढे कथेचा भूतकाळ पाहूयात. भूतकाळ. कम ऑन शिवी, ये शिवी शिवी. ती जोरात ओरडत त्याला चेअरअप करत होती. समोर दोन ब्लॅक आणि रेड कलरच्या बाईक वेगात पळत होत्या. बॉर्डर फक्त काहीच अंतरावर होती. सामना अटीतटीचा होता. कोण जिंकेल काही सांगता येत नव्हतं. आणि त्याचवेळी ब्लॅक कलरची बाईक वेगात पुढे गेली आणि तिने क्षणार्धात बॉर्डर क्रॉस केली. पुढच्या 10 सेकंदात रेड कलरच्या बाईकनेही बॉर्डर क्रॉस केली. अवघ्या 10 सेकंदांनी ब्लॅक कलरची बाईक आणि त्या बाईकवर असणारा ही रेस जिंकले होते. शिवी, मला माहीत होतं तूच जिंकणार. ती पळतच त्याच्या दिशेने गेली. त्याने बाईक थांबवली आणि आता डोक्यात घातलेलं हेल्मेट काढले. तशी ती येऊन त्याच्या गळ्यात पडली. रेड बाईकवाला मात्र तोंड पाडून त्यांच्याकडे पाहत होता. तिने त्याच्याकडे पाहत अंगठा खालच्या दिशेला करून त्याला चिडवलं. तसा ब्लॅक बाईकवाला गालातच हसला. कॉंग्रॅच्युलेशन्स शिवी, तो तिला खुन्नस देत म्हणाला. शट अप, त्याला शिवी म्हणण्याचा हक्क फक्त माझा आहे, समजलं शिवाच्या जीवा? ती जवळजवळ त्याला धमकीच देत म्हणाली. हो समजलं हा, मती गेलेली रती, तोही तिला खुन्नस देत म्हणाला. तसे तिने बारीक डोळे करून त्याला पाहिलं. इकडे ह्याने मात्र डोळे गोल फिरवले. गप्प बसा दोघेही, कुठेही सुरू होता यार, तो हेल्मेट गाडीला अडकावत म्हणाला. तू हिला बोल ना, कसं वाटते ते शिवी जीवी नावाचा सत्यानाश केला ह्या बयेने, जीवन चिडून तिच्याकडे पाहत म्हणाला.
ए हॅलो, पहिली गोष्ट मी बाई नाही आहे, I mean मुलगी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवी जीवी कसले युनिक नावं आहेत यार, किती भारी वाटतात, ती बत्तीशी दाखवत म्हणाली. आणि त्या दोघांची तूतू मैमै ऐकून शिवायने नकारार्थी मान हलवली आणि तिथून त्याच्या गाडीच्या दिशेने निघाला. पुढच्या 2 मिनिटात तुम्ही मला गाडीत हवे आहात, नाहीतर मी निघून जाईल, तो जाता जाता त्या दोघांना म्हणाला. बघ गेला तुझी बडबड ऐकून तो निघून, जरा तरी तोंडाला कुलूप लावत जा गं. जीवन शिवाय गेला तिकडे पाहून तिला म्हणाला, तो माझा शिवी आहे समजलं, तो मला कधीच वैतागणार नाही, शक्यच नाही. ती नाक उडवत एकदम तोऱ्यात म्हणाली, तुझा शिवी? दिवसा स्वप्न पाहणे बंद कर. तो दी शिवाय अग्निहोत्री आहे, तो कुठल्याही मुलीच्या प्रेमात पडणं शक्य नाही. त्यामुळे हे मिसेस अग्निहोत्री व्हायचे स्वप्न पाहते आहेस ना, ते पाहू नकोस, तुलाच त्रास होईल त्याचा. यावेळी जीवन सिरियस चेहऱ्याने म्हणाला. पण ती मात्र बेफिकर होती. तिला जणू त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नव्हता. जीवी, तू पण ना खूप जास्त विचार करतोस. तो मला मनापासून आवडतो, आता त्या बदल्यात त्यालाही मी आवडावी असं तर नाही आहे ना, ती हसून म्हणाली. पण तो मात्र अजूनही गंभीर चेहऱ्याने तिच्याकडेच पाहत होता. रती, आता फक्त आवड आहे, हीच आवड उद्या प्रेमात बदलू शकते. मी शिवायला चांगलंच ओळखतो, त्याला रिलेशनशिपमध्ये विश्वास नाही आहे, त्यामुळे जास्त पुढे जाण्याआधी स्वतःच्या मनाला आवर घाल, जीवन तिला समजावत म्हणाला. आणि शिवाय गेला त्याच्या पाठीमागे निघून गेला. काश त्याच दिवशी जीवनचं ऐकून मनाला आवर घातला असता तर आज एवढा त्रास झालाच नसता, ती स्वतःशीच म्हणत होती. ती भूतकाळातून आता वर्तमान काळात आली होती. Shivi, I hate you, I really hate you, ती डोळे उघडत म्हणाली. रडल्यामुळे आता ते डोळे चुरचुरत होते. जास्त वेळ थंड पाण्याखाली बसल्यामुळे आता तिला थंडी भरली होती. ती तशीच उठली आणि तिने शॉवर बंद केला. अंग पुसून चेंज करून ती बेडरूममध्ये आली आणि बेडवर येऊन पडली. तिने शेजारी असलेला मोबाईल घेतला आणि तो ऑन केला.
त्यात असलेल्या पर्सनल फाईल ओपन केल्या. तसा व्हाईट टी शर्ट आणि ब्ल्यू जीन्स घातलेला दी शिवाय अग्निहोत्रीचा फोटो तिच्या डोळ्यासमोर झळकला. ती एकटक आणि भरल्या डोळ्यांनी त्या मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहत होती. त्याचा चेहरा परत एकदा डोळ्यात साठवत होती. तिचे डोळे आता वाहायला लागले होते. तुझ्यामुळे खूप जास्त त्रास सहन केला आहे मी. मागचं पूर्ण एक वर्ष तुझ्या आठवणीत रडले आहे. ज्या दिवशी मुंबई सोडली त्याच दिवशी ठरवलं होतं, आयुष्यात फिरून मागे पाहायचं नाही. तुझं तर तोंडही पाहायचं नव्हतं मला, पण ही नियती फिरून फिरून मला तुझ्याजवळ आणत आहे. ती त्याच्या मोबाईलमधल्या फोटोकडे पाहून म्हणाली. रती, कसला एवढा विचार करत आहेस तू? तुझं पहिलं प्रेम आहे तो, त्याला गरज आहे तुझी, तुला जायलाच हवं. तिचं अंतर्मन तिला म्हणालं. पण त्याचं पहिलं प्रेम तर पावणी आहे ना, मी नाही. तिचं दुसरं दुःखी मन म्हणालं. पहिलं आहे, शेवटचं नाही. आणि तसंही पावणी आता या जगात नाही, त्यामुळे तुझं हरवलेलं प्रेम कदाचित तुला मिळू शकतं. तिचं अंतर्मन परत एकदा म्हणालं. तशी ती विचारात पडली. नाही, तो कधीच माझा स्वीकार करणार नाही. ती नकारार्थी मान हलवत म्हणाली. तो सध्या दुःखात आहे, प्रेमात तुटला आहे, त्याला गरज आहे कुणाच्या तरी खांद्याची, आणि तो खांदा तू बनू शकते. तू त्याला सहारा देऊ शकते, तू त्याला परत जगायला शिकवू शकते. तिचं अंतर्मन परत एकदा तिला समजावत म्हणालं. एकीकडे तिचं तुटलेलं हृदय होतं, तर दुसरीकडे तिची मैत्री, तिचं प्रेम होतं. तिच्या मित्राला आज तिची गरज होती. काय करावं या द्विधा मनस्थितीत ती अडकली होती. कारण मागची एक वर्ष ज्या भावना तिने मनात कैद करून ठेवल्या होत्या, त्याला पाहिल्यावर, त्याच्यासमोर गेल्यावर आपला बांध तुटला तर त्या परत एकदा उसळून बाहेर येणार तर नाहीत ना? त्याच्यासमोर राहून स्वतःच्या भावना कंट्रोल करणं खूप जास्त अवघड जाणार होतं तिला. जमणार होतं का तिला, ह्यात जरा शंकाच वाटत होती.
ती विचारात हरवली होती. काय करावं काही समजत नव्हतं. पण सरत्या शेवटी तिने आता विचारांना पूर्ण विराम दिला आणि मनातच काहीतरी ठरवलं. व्हॉट्सअप ओपन करून तिने एक मेसेज टाईप केला आणि सेंड केला. डोळे बंद करत तिने मोबाईल बाजूला ठेवला, कारण तिचा निर्णय आता पक्का झाला होता. उद्याचा दिवस तिच्या आयुष्याला नवीन वळण लावणार होता. ह्या सगळ्यात तिला खूप जास्त त्रास होणार होता. खूप वेदना, दुःख सहन करावं लागणार होतं. तरीही ती करणार होती. तिने तिच्या मनाची तयारी तशी केली होती. आता ॲडव्होकेट रती देशमुख दी शिवाय अग्निहोत्रीला त्या जेलमधून बाहेर काढूनच दम घेणार होती. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर लाईक करा, कॉमेंट करून तसं कळवा आणि जमल्यास.